आज आपल्या सोनार समाजाचे आद्य समाजसुधारक, मुंबईचे शिल्पकार, भारतीय रेल्वेचे जनक व मुंबईतील पहिल्या मुलींचे शाळेचे संस्थापक, मराठीमध्ये सामान्य मुलांना शिष्यवृत्ती देऊन मराठी शिक्षण घेण्यास मदत करणारे नाना शंकरशेठ सोनार यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ सुवर्ण वार्तातर्फे विनम्र अभिवादन. जय नरहरी, जय नाना. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved Suvarna Warta. जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे उर्फ नाना शंकरशेठ सोनार. नानांचा जन्म मुंबईजवळ मुरबाड येथे दहा फेब्रुवारी अठराशे तीनला सोनार कुटुंबात झाला, तर मृत्यू मुंबई येथे एकोणतीस जुलै अठराशे पासष्टला झाला. नाना शिक्षणतज्ज्ञ, उद्योगपती होते. मुंबई शहराच्या जडणघडणीत त्यांचा मोठा वाटा होता. नाना एक दानशूर व्यक्तिमत्व होते. समाजोपयोगी कार्यासाठी त्यांनी कधीच कुणाला रिकाम्या हाताने परत पाठविले नाही. नानांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये ज्या काही देणग्या दिल्या, दानधर्म केले, त्यांची थोडीशी माहिती आज आपण त्यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ जाणून घेऊया. स्कूल ऑफ इंडस्ट्रीज बाल सुधारगृहासाठी ग्रेट रोडवरील पेन्शनर्स हाऊस जवळील आपल्या मालकीची जागा संस्थेला देणगी दाखल दिली. मुंबई शहराच्या विकासासाठी नानांनी स्वतःच्या जमिनी सरकारला दिल्या. एल्फिन्स्टन फंड जमविण्यासाठी नानांनी इतरांकडून तीन लक्ष रुपयांचा निधी जमवून दिला. यात नानांनी स्वतः पंचवीस हजार रुपयाची भर घातली. नानांनी मुलींच्या म्हणजेच कन्या शाळेसाठी डॉक्टर विल्सन यांना स्वतःचा वाडा दिला. स्त्री शिक्षणाला चालना मिळावी यासाठी बक्षीस वितरणाचे कार्यक्रम स्वखर्चाने आपल्या वाड्यात नानांनी स्वतः घेतले. जगन्नाथ शंकरशेठ स्कूल काढली. तिच्यातील शिक्षकांचा अर्धा पगार स्वतः नाना देत होते. त्याचबरोबर चाळीस विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा त्यांनी खर्च उचलला होता. या शाळेला कायमस्वरूपी येण्यासाठी वीस हजार रुपये देणगी दाखल सु- सुद्धा दिले. पुढे ही शाळा एल्फिन्स्टन स्कूलमध्ये समाविष्ट करण्यात आली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्ससाठी एक लाख रुपयाची देणगी नानांनी दिली. मुंबई विद्यापीठात संस्कृत विषयासाठी जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती आजही चालू आहे. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नानांनी खास शिष्यवृत्त्या सुद्धा दिल्या. ग्रँट मेडिकल कॉलेज स्थापनेसाठी एक हजार रुपये देणगी नानांनी दिली. मराठी भाषेतून शिक्षणाचा फायदा विद्यार्थ्यांना घेता यावा म्हणून नानांनी प्रत्येकी दरमहा दहा रुपयांच्या शिष्यवृत्त्या चालू केल्या. तसेच त्या शिष्यवृत्त्या कायम राहाव्यात यासाठी पाच हजार रुपये संस्थेकडे त्यांनी देऊन ठेवले. ग्रंथसंग्रहालये वाढावीत अशी त्यांची इच्छा असे, म्हणून त्यांनी ग्रंथ घेण्यासाठी नॅचरल हिस्टरी सोसायटीला पाच हजार रुपये देणगी दाखल दिले. पुणे येथे संस्कृत ग्रंथालयासाठी पाच हजार रुपये देणगी दिले. त्याचबरोबर नेटिव्ह लायब्ररी रीडिंग रूमसाठी एक हजार रुपये देणगी दाखल दिले. बॉम्बे बेनिव्हेल्टन अँड रीडिंग रूमसाठी स्वतःची जागा दिली आणि ग्रंथसंपदा वाढवण्यासाठी त्यांनी वेळोवेळी मदत केली. व्हिक्टोरिया वस्तुसंग्रहालयासाठी व उद्यानासाठी पाच हजार रुपये देणगी नानांनी त्या काळात दिली. बोटीच्या दळणवळणासाठी स्थापन झालेल्या संस्थेस एक हजार रुपये देणगी दिली. तारदेवमध्ये आपल्या वडिलांच्या नावाने धर्मार्थ दवाखाना सुरू केला. त्याचा सर्व खर्च नाना स्वतः करीत होते. धर्मार्थ दवाखाना कायम चालू राहावा यासाठी त्यांनी चोवीस हजार रुपये सरकारी दरबारी जमा केले. कालांतराने यामध्ये अजून सहा हजार रुपयाची भर घालण्यात आली. कालांतराने ही रक्कम ट्रस्ट डीडद्वारे हॉस्पिटलला देऊन तेथे कायम खाट लावण्यात आली. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचे मुंबई आणि प्रांताच्या विकासासाठी खूप मोलाचे योगदान आहे. ब्रिटिश राजवटीतील वर्णभेद नाहीसा झाला पाहिजेत असे ते नेहमी म्हणत असत. शिक्षणाशिवाय जनतेचा उद्धार होणार नाही असे त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना सुद्धा बजावून सांगितले होते. एल्फिन्स्टन यांनी मुंबई प्रांतातील एक शैक्षणिक योजना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या साहाय्याने राबवली. शिक्षण प्रचारासाठी मुंबईत एका भारतीयाने स्थापन केलेली ही पहिली शिक्षण संस्था होती. नाना गेल्यानंतर आजही त्यांचे परिवारातील सदस्य नानांचा वारसा चालवित असून त्यांचे वारसदार सोनार समाज संघटनेत सक्रिय राहून सोनार समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कार्य करतात. त्यांच्या वारसदारांचा अभिमान सर्व सोनारांना आहे. नानांचे वंशज आजही संपूर्ण देशात आम्ही सोनार असल्याचे स्वाभिमानाने सांगतात. अशा महान सोनार समाज सुधारकास त्यांचे पुण्यतिथीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय नरहरी, जय नाना.